बाप्पा राम राम हो बाप्पा राम राम
राम राम हो
राम राम राम
सरपंच राम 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 मग मामा काय चाललंय
बोला नंबर एक च काम चाललंय हो
बळी बापूर काय तरी घ्यायला आहे ना उखाणे पिकाने काही
अहो म्हणा मामा एखादं कडवा काहीतरी हा.
म्हणू का बर
जुनं भांडवल काढा जुनं हा जुनं काढा जरा नंबर एक
जातो तीर्थावरी सर्व लक्षे घरी नित्य चोऱ्या करी गुंड शाळेत शिक्षण शिकला मुक्षी पदाच्या तालातून हुकला शास्त्र केले जतन चोरून खातो मटन किती पडला गटन गुंड शाळेत शिक्षण शिकला मुक्षी पदाच्या तालातून हुकला गळ्या घालून माळ किती झिजविले टाळ उभा पाठीमांग काळ पंढरीच्या वाऱ्या करून थकला रे मुक्षी पदाच्या तालातून हुकला नाही तुमची आस धरा गुरुची कास दारू पिऊन अंगावर थुकला मुक्ती पदाच्या तालातून हुकला.
वा वा.